ते काय काय दिलं ते.
पाच वर्षाचं बाळ आहे. पाच वर्षाच्या बाळाला आपल्याला फ्रॉक शिवायचा आहे. फ्रॉक प्लेटांचा शिवायचा आहे. हे कापड आहे, दीड मीटर अस्तर घेतले. छाती बावीस आहे, बावीसचा चौथा भाग साडेपाच अधिक दोन इंच जास्त घ्यायचं. हे बघा, साडेपाच अधिक दोन इंच जास्त. त्याच्यानंतर कमरेपर्यंतची उंची, कमरेपर्यंतची उंची किती आहे, दहा आहे. तर आपण काय करायचं, दीड इंच वाढवूया, कारण शिलाईसाठी अर्धा इंच आणि वरती शोल्डरसाठी एक इंच जाते, तरी पण मी जास्त ठेवली अर्धा इंच. आता परत इथं साडेपाच, परत दोन इंच एक्स्ट्रा. गळा रुंदी लहान बाळ असल्यामुळं दोन इंच येणार आणि गळा उंची खाली फक्त तीन इंच टाकायची, जेणेकरून बाळाचा गळा उतरू नये. आता हे बघा, इथं शोल्डर टाकायची आपल्याला, तर तयार अडीच शोल्डर व्हावी बाळाची, म्हणून मी तीन टाकलेला आहे. आणि मुंडा उंची, छातीची घडी लहान असल्यामुळं मुंडा उंची साडेपाच टाकलेली आहे. इथून इथं एक इंच घ्यायचा आणि हे असा आकार देऊन घ्यायचा. आता मागं जर चेन लावणार असलासा तर फक्त असाच गळा खोलायचा पाठीमागचा, कमीत कमी एक इंच फक्त उतार ठेवायचा. आता पुढला आहे गळा. ही झाली आपली बॉडी. आता कमरेपासून खाली बाळाची उंची आहे पूर्ण तयार तेवीस, तर कमरेपासून खाली आपल्याला उंची ती दहा घेतलेली आहे कमरेपर्यंतची, मग राहिले किती तेरा. तेरा म्हटल्यानंतर चौदा इंच आपली खालची उंची आली पाहिजे, अर्धा इंच एक इंच शिलाई मार्जिनसाठी. मग आता चौदा म्हटल्यानंतर अस्तर त्याच्यापेक्षा दोन इंचानं कमी घ्यायचं, म्हणजे बारा इंच अस्तर घ्यायला लागणार आपल्याला. आता काय केलं मी, स्टेटच जेवढं आहे तेवढं काढून घेतले बघा. हे बघा प्लेटांच्यासाठी. हे बघा, हे दोन भाग आहेत आपले, एक पुढचा भाग एक मागचा भाग, प्लेटा टाकून टाकायचा. आता हे कापड आहे आपलं, तर खाली कापडाला काय आहे, डिझाईन आहे बघा, ही बघा अशी ही अशी डिझाईन आहे. तर पहिल्यांदा आपण काय करायचं, कमरेच्या खालचा भाग काढून घ्यायचा. चौदा इंच, चौदा पंधरा इंच घेतला तरी पण चालेल, कारण लहान मुलांची उंची फास्ट वाढत असते हा, त्यामुळे पंधरा इंच घेऊ, कारण एक इंच दुमटसाठी आणि एक इंच आपण एक्स्ट्रा घेतले शिलाई मार्जिनसाठी. हे बघा, मागचा पुढचा भाग काढून घेतो, जेणेकरून तुम्हाला अशा का दोन भाग केलेले आहेत की दोन्ही भाग पुढचा आणि मागचा तयार झाल्यानंतर कमरेच्या खाली जोडल्यानंतर फिटिंग व्यवस्थित टाकता येते, त्यासाठी तुम्हाला हे दोन भाग काढून घेतलेले आहेत. आता हे आपलं कापड शिल्लक राहिलेलं आहे, हे आपण असं एक्स्ट्रा घेतलेलं आहे बघा, दोन भाग झाले. आता आपल्याला काय करायचं आहे, मुक्ताबाई काढायची आहे यात. तर हा असा चौकोनी भाग घ्यायचा, हे बघा, ही अशी घडी घालायची आणि परत ही अशी घालायची. आता इथून इथं लहान बाळ असल्यामुळे तीन इंच ठेवले बघा मी, आणि तीन इंचाचा असा कॉर्नर करून घेतलेला आहे. आता बाही उंची आपल्याला किती ठेवायची आहे, तर लहान बाळ असल्यामुळे आपण काय केलंय साडेतीन इंच ठेवलेलं आहे बघा. हे बघा, हे असं साडेतीन इंचाचं असं मार्किंग करून घ्यायचं. मग तुम्ही डबल लेअर पण लावू शकताय, सिंगल लेअर पण लावू शकताय, असं काय नाही की त्याला एकच लेअर आली पाहिजे. हे बघा, ही आपली बाही तयार झालेली आहे. तुम्हाला जर असं जोडता येत नसेल तर तुम्ही काय करायचं, एका साईडनं कट मारायचं. हे बघा, जशी आपण बाही जोडतोय की नाही तशी एक एक चुनी टाकून आधीमध्ये अशी शक्यतो शोल्डरवरतीच चुनी टाकायची, जेणेकरून ते व्यवस्थित दिसेल असं. आपल्या दोन बाह्या तयार झालेल्या आहेत बघा. हे बघा, डन.